नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनाची एक मोठी अपडेट आलेली आहे दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसची. सर्वांनी पटपट व्हिडिओला लाईक करून घ्या. अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ सर्वांसाठी ठरणार आहे. सध्या तटकरे काय म्हणाल्या ते बघूयात. त्या म्हणाल्या की काही महिलांच्या नावावर अद्याप खाते नसल्यामुळे निधी त्यांच्या पतीच्या खात्यावर जमा होत असला तरी त्या महिलांना अपात्र ठरवले जाणार नाही. या योजनेचा उद्देश गरजू आणि पात्र महिलांना आर्थिक मदत देणे हाच असल्यामुळे फसवणूक टाळण्यासाठी महिलांची सत्यता तपासणे आवश्यक आहे, असंही त्यांनी स्पष्ट केलं. त्यामुळे ज्या गरीब महिला आहेत त्यांना याचा लाभ मिळतच राहणार आहे, त्यांना हप्ते मिळतच राहणार आहे. कोणत्या कारणास्तव जर त्यांचा लाभ बंद झाला असेल तर त्यांनी तक्रार अंगणवाडी सेविकाकडे करावी. त्यानंतर त्यांची तक्रारची दखल घेतली जाईल आणि त्यांची जर सत्यता तपासली जाईल, योग्य माहिती मिळाल्यास त्यांना पुन्हा एकदा लाडक्या बहीण योजनेचे पैसे या ठिकाणी मिळाले पुन्हा एकदा मिळाले जातील. यामध्ये जर बघितलं तर जे आहे वैयक्तिक माहिती व्यवस्थित देणे, त्याचप्रमाणे योग्य ती माहिती अंगणवाडी सेविकांना जर त्यांनी दिली तर त्यांना पुन्हा एकदा मदत मिळणे चालू होईल, असं त्या म्हणाल्या.